फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
अनेकांचे काव्यसंग्रह एकाच समारंभात प्रकाशित. नववंत व दिग्गज कवींचे अनेक काव्यसंग्रह सन्मानपूर्वक एकाच समारंभात प्रकाशित करण्यात आले. प्रकाशन व सत्कार समारंभ पालवी हॉटेल, कुपवाड येथे संपन्न झाला. यावेळी पदोन्नतीबद्दल उदय चिंतामण कुलकर्णी, पी एस I Miraj यांचा सत्कार अनेक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अभ्यासू कवयित्री राजश्री उदय कुलकर्णी यांच्या वर्दीतील माणूस हा कविता संग्रह, दर्जेदार कविता करणाऱ्या प्रमिला सतीशचंद्र चौगुले यांचा माझ्या मनाची या हा कविता संग्रह व निवृत्त शिक्षक आणि अष्टपैलू साहित्यिक अशोक रास्ते यांच्या फुलोरा कविता संग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इचलकरंजीचे सामाजिक कार्यकर्ते यासिन चौगुले अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रपती पदक प्राप्त शाहीर बजरंग आंबी होते. प्राध्यापक चंद्रकांत पवार सर, पत्रकार चंद्रकांत गायकवाड, अर्जुन हजारे, आकाशवाणी वार्ताहर महेश भिसे, दत्तात्रय माळी, माणिक दरिबे, कवी जीवन बर्गे, बाळकृष्ण चव्हाण, मारुती माळी, सतीशचंद्र चौगुले, सुनीता रास्ते, अभिनव रास्ते, सिने कलाकार सुभाष तुपे उपस्थित होते. सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षिका, ज्येष्ठ मार्गदर्शक श्रीमती शकुंतला यशवंत माळी यांची उपस्थिती लक्षवेधक ठरली. यावेळी विनोद शिंदे साहेब, पी एस I Miraj व गांधी पोलीस स्टेशनचे सहकारी आवर्जून उपस्थित होते. सूत्रसंचालन बाळकृष्ण चव्हाण, सुनीता गोरवे यांनी केले. स्वागत अथर्व कुलकर्णी यांनी केले, तर आभार मारुती माळी यांनी मानले व स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, विटा.